तर आपण आता इथे बघणार आहोत नागपूर शहर येथून पोलीस शिपाई या पदासाठी तीनशे सत्तेचाळीस जागा आहेत. तर तीनशे सत्तेचाळीस जागामध्ये पोलीस शिपाई या पदासाठी कोणत्या प्रवर्गासाठी किती जागा आहेत आपण ते इथे पाहणार आहोत. तर अनुसूचित जातीसाठी एकूण एकोणीस जागा आहेत. तर त्यामध्ये पण सर्वसाधारणसाठी पाच, महिलांसाठी सहा, खेळाडू प्रकल्पग्रस्त असेल तर एक एक, माजी सैनिक असेल तर तीन, अंशकालीन पदवीधर एक, पोलीस पाल्य एक, गृहरक्षक दल एक अशा एकूण एकोणवीस जागा अनुसूचित जातीसाठी आहेत. तर अनुसूचित जमातीसाठी अठरा जागा आहेत. त्यामध्ये पण सर्वसाधारणसाठी पाच, महिलांसाठी पाच, खेळाडू प्रकल्पग्रस्त यासाठी एक एक, त्यानंतर माजी सैनिक यासाठी तीन, अंशकालीन पदवीधर पोलीस पाल्य गृहरक्षक या तिघांसाठी पण एक एक अशा एकूण तीन, म्हणजे अनुसूचित जमातीसाठी अठरा जागा आहेत एकूण. तर त्यानंतर आपण बघूया विजा अ साठी आठ जागा आहेत एकूण. विजा अ मध्ये सर्वसाधारणसाठी पाच, महिलांसाठी दोन, तर माजी सैनिक यासाठी एक अशा एकूण विज अ साठी आठ जागा आहेत. भज ब साठी एकूण सात जागा आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी चार, महिलांसाठी दोन आणि माजी सैनिक एक या अशा एकूण भ ज ब साठी सात जागा आहेत. तर भ ज क साठी एकूण अकरा जागा आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी दोन, महिला असेल तर तीन, खेळाडू असेल तर एक, प्रकल्पग्रस्त यासाठी एक, माजी सैनिक दोन, अंशकालीन पदवीधर एक, गृहरक्षक दल एक अशा एकूण अकरा जागा भ ज क साठी आहेत. तर आपण त्यापुढे बघूया भ ज ब भ ज ड साठी एकवीस जागा आहेत. भ ज ड साठी एकूण एकवीस जागा आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी सात, महिलांसाठी सहा, खेळाडू असेल तर एक, प्रकल्पग्रस्त यासाठी एक, माजी सैनिक तीन, अंशकालीन पदवीधर एक, पोलीस पाल्य असेल तर एक, गृहरक्षक दल एक अशा एकूण एकवीस जागा भ ज ड साठी आहेत. तर विमा प्र साठी एकच जागा आहे, ते पण सर्वसाधारणसाठी आहे. तर ई मा व साठी सतरा जागा आहेत. तर ई मा व साठी सतरा जागा आहेत. तर सर्वसाधारणसाठी चार, तर महिलांसाठी पाच, खेळाडू प्रकल्पग्रस्त असेल तर एक एक, माजी सैनिक तीन, अंशकालीन पदवीधर एक, पोलीस पाल्य एक, गृहरक्षक दल एक अशा एकूण सतरा जागा ई मा व साठी आहेत. तर पुढे बघूया आपण एस सी बी सी साठी अडतीस जागा आहेत. त्यामध्ये आपण बघूया सर्वसाधारण सर्वसाधारणसाठी अकरा, महिलांसाठी अकरा, त्यानंतर खेळाडूसाठी दोन, प्रकल्पग्रस्त दोन, भूकंपग्रस्त एक, माजी सैनिक सहा, अंशकालीन पदवीधर दोन, पोलीस पाल्य असेल तर एक, गृहरक्षक दल दोन, अशा एकूण अडतीस जागा एस सी बी सी साठी आहेत. तर ई डब्ल्यू एस साठी पण अडतीसच जागा आहेत. त्यामध्ये आपण बघूया सर्वसाधारणसाठी अकरा, तर तसेच महिलांसाठी पण अकरा, खेळाडू असेल तर दोन, प्रकल्पग्रस्तसाठी पण दोन. त्यानंतर बघूया भूकंपग्रस्त असेल तर एक, माजी सैनिक सहा, अंशकालीन पदवीधर दोन, पोलीस पाल्य असेल तर एक, गृहरक्षक दल दोन, अशा एकूण अडतीस जागा ई डब्ल्यू एस साठी आहेत. तर अराखीवसाठी बघूया आपण. अराखीवसाठी एकशे एकोणसत्तर जागा आहेत. त्यामध्ये पण सर्वसाधारणसाठी त्रेपन्न, तर महिलांसाठी एकावन्न. त्यानंतर बघूया आपण खेळाडूसाठी आठ, प्रकल्पग्रस्त असेल तर आठ, भूकंपग्रस्त तीन, माजी सैनिक पंचवीस, अंशकालीन पदवीधर आठ, पोलीस पाल्य असेल तर पाच, गृहरक्षक दल असेल तर आठ, अशा एकूण एकशे एकोणसत्तर जागा अराखीव खुल्या प्रवर्गासाठी आहेत. आपण हे पाहिलंय जाहिरात नागपूर शहर पोलीस शिपाई या पदासाठी तीनशे सत्तेचाळीस एकूण जागा आहेत, ते आपण पाहिले. तर महत्वाची गोष्ट म्हणजे जर मागासवर्गीय प्रवर्गातील उमेदवार असतील तर ते खुल्या प्रवर्गातील जागेवरती फॉर्म भरू शकतात. तर मी सर्व जिल्ह्याचे जाहिरात घेऊन येणार आहे. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक पण करा. Thank you.